नमस्कार मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेला नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. किमान दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. यामुळे प्रामुख्याने ज्येष्ठ ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निवारण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. याची अंमलबजावणी ग्रामीण भागातील जिल्हाधिकारी व शहरी भागातील आयुक्तांमार्फत केली जाईल. यासाठी आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येईल, लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकर कप कमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. या शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयाच्या खर्चास देखील या बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या सव्वा ते दीड कोटीच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अस्वास्थ्याने पीडित सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना त्यां याचा लाभ मिळेल. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यांना जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.